सोरायसिस हा एक खरं तर बघायला गेलात तर काही अशा आजारांपैकी जो आज वैद्यकीय क्षेत्रासमोर एक आव्हानात्मक आजार आहे. विशेषतः पहिल्यांदा त्वचाविकार आहे, त्वचेशी निगडीत विकार आहे, ज्याचं सुरुवात बऱ्याचदा केसांमधील कोंड्यापासून होते. तर केसांमधील कोंडा म्हणल्यावर आपण बऱ्याचदा त्याला फार गांभीर्याने घेत नाही. कोंडा वारंवार होतोय म्हटल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू, काही घरगुती उपाय करत असतो. पण जेव्हा हट्टी स्वरूपात कोंडा तयार व्हायला लागतो तेव्हा कुठेतरी ती गंभीर बाब आहे, हे आपण सर्वप्रथम जाणून घेतलं पाहिजे. इन जनरल जो कोंडा तयार होतो तो असा रवाळ असतो किंवा बारीक रव्यासारखा बारीक दिसणारा कोंडा हा नॉर्मल कंडिशन आहे. पण जेव्हा पापुद्र स्वरूपात कोंडा यायला लागतो किंवा तुमच्या केसांच्या मुळाची त्वचा खूप जाड व्हायला लागते तेव्हा डेफिनेटली ती सोरायसिसची सुरुवात असू शकते. आणि नंतर नंतर काय होतं की केसांच्या शेवटकडची बाजू म्हणजे आपल्या कपाळाकडची बाजू किंवा मानेकडची बाजू किंवा विशेषतः कानामागची बाजू या ठिकाणी जेव्हा जाडसर थर निर्माण होईल, तेथील त्वचा पांढरट दिसू लागेल किंवा चंदेरी स्वरूपाची दिसायला लागेल, तेव्हा ती सोरायसिसची सुरुवात आहे हे डेफिनेटली समजून घ्यावं.